नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. आता बातमी आहे राज्यस्तरीय महसूल क्रीडा स्पर्धेची. पाहूया सविस्तर. नांदेडमध्ये आजपासून राज्यस्तरीय महसूल क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धेला सुरुवात झाली आहे. 3 दिवस चालणाऱ्या या स्पर्धेचे उद्घाटन माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. नांदेड शहरातील श्री गुरु गोविंद सिंगजी स्टेडियमवर हा उद्घाटन सोहळा थाटात संपन्न झाला. राज्यातील एकूण सहा विभागातील 3000 स्पर्धक या स्पर्धेत सहभागी झाले आहेत. नांदेड शहरातील विविध मैदानावर या स्पर्धा पार पडणार आहेत. या महसूल स्पर्धेसाठी नांदेड जिल्हा प्रशासनाने तयारी केली आहे. खेळाडूची कुठलीही गैरसोय होणार नाही याची काळजी नांदेड जिल्हा प्रशासनाने घेतली आहे. Bureau report, GK news, Nanded.
उनको भी खुला कदम लो बोला, कदम रोको मत.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.